बघ इकडं, थांब तेल लावते.
अगं नको ग आई, तेल नको लावू ना.
ए तुमच्या आजकालच्या पोरींचं मला हेच कळत नाही, तेल नको लावून ते नको लावू, दम काढ.
नको
अशा झिपऱ्या केल्यात.
तेल नको ना ग लावू, तू ऐकतच नाही बघ.
शांत बस. काय केस केले ते बघ बरं. हा अशा झिपऱ्या असतात का? आमची आई आम्हाला अशी पाचा पाचा तेल लावून अशा वेण्या घालायची शाळेत जाताना, आणि तुम्हाला आहे का काही केस बघितले का? नुसते हिंडायचे अशा झिपऱ्या घेऊन. हा थांब, काय नाही होत.
ऐकतच नाही तू.
अगं केस चांगले राहतेत, हेल्दी राहतेत, कळतं का तुला काहीतरी? मग शाळेत शिकली होती की नाही? तुला काय शिकवलंय मला हेच कळत नाही. असं जरा तेल कसं वाटतं असं ला- हम्म, काय नाही चिपचिप. तुमच्या पोरींचं ना काय व्हायचं काहीच कळत नाही.
एवढे नको ना ओढू.
काय नाही होत, थांब जरा.
ए रोहिणी,
अय रोहिणी, ती नंदिनी वहिनी आली बघ.
काय हो?
काय बसून बाई?
अ, काय नाही, मला गवत आणायला जायचं होतं, म्हणलं रोहिणीला सोबत घेऊन जावं.
थांब ना ग, दम जरा. काय ग, झालं का काम?
अ, हो आत्या, आवरलं माझं काम.
हो का? कुठे चालली?
अ, काय नाही, गवत आणायला जायचंय.
हा
चल ग पटकन.
अब्बा, आता ही बाया कशाला आली असन? हाय ना, ही नक्की आता माझ्या सुखी संसारात मीठ कालीन बाबा.
चल घे ग इकडं. काय करून के ठेवलेत केस? काय केस घाल बर बहिणी व्यवस्थित थांब. काय हो, कोण पाहिजे तुम्हाला? कोण आहे तुम्ही?
कोण पाहिजे म्हणजे? हा, हे माझं घर आहे.
माझं घर आहे? ए बाई, माझं घर आहे. कोण आली तू माझं घर म्हणणारी?
काय पक्कल आहे, उठ इथून. कबाड घेऊन मध्ये बसले. काय ग बाई? हा अगं बाई, तू तीच का जी पोरीला घेऊन गेली होती पण नवऱ्याला सोडून?
काय हा होय, अच्छा ही तीच भवानी आहे.
हा
तू आहे कशाला आली ग बाई तू इथं?
भवानी कशाला आली म्हणजे? लक्षात ठेव, तू जेव्हा सोडून गेलती ना तेव्हा मी होते माझ्या नवऱ्यासाठी.
हा हो का, मग सोडूनच कशाला गेलती?
हा हा तू कशाला गेली होती?
हा
अगं तू गेली म्हणून तर ते म्हातारं माझ्या गळ्यात पडलं.
अय म्हातारा कोणाला म्हणती तू? हा नवरा आहे माझा तो.
हा तेच म्हणलं, थोबाडवर घेऊन
आई तू जाऊ दे ग, जाऊ दे ना.
काय जाऊ दे, तू शांत बस, तुला काय नाही समजत. नवरा फिवरा केलाय ना, मग कशाला सोडून गेलती का बाई मग?
तू काय गेली थोबाडवर घेऊन एवढी मोठी पोरगी लग्नाची?
हा
हा गेली थोबाडवर घेऊन तिला घेऊन कुठेतरी.
ते मी माझं बघन, मान दहा वेळेस त्या पोरीला तिकडे बोट नको दाखवू, कळलं ना?
हा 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 हा
आणि तुला एवढं जर त्रास होतोय ना तर कशाला मग त्या म्हाताऱ्यासोबत लग्न केलं तू? हा काय
झालंय ना आता, तर हे घर माझं आहे. ए बाई, इथं मी माझ्या नवऱ्याचा हात धरून नाही आले ना, मागं लागून आली, समजलं का?
हा ना, मग मी पण देवा बामणाच्या साक्षीने लग्न केलंय, कळलं का तुला? आली भली सांगायला.
समजलं ना?
हा
मला आहे ना तुझ्या तोंडाला नाही लागायचं. माझा नवरा कुठे आहे ते सांग मला.
ए बाई, मला तुझ्या तोंडाला नाही लागायचं, निघ इथून. आणि काय नवरा, काही नवरा नवरा नाही, इथून निघ.
माझा नवरा कुठे आहे सांग.
जशी आली ना तशी चालती व्हायचं इथून. इथं तुझं काही काम नाहीये बाई, निघ. एक तर तुझं आली ना वापस मा बघ गळा पार बसायला लागलाय, कळलं ना?
अगं तू युवतीच तेवढं जोरात, मग गळा नाही बसला तर काय होईल?
काय नाही अगं, तुझ्या तोंडीला लागायचंच नाही, तू निघ इथून पहिलं.
हो तिकडे माझं घर आहे सांगती मला.
मी तुला आता तुझं घर आहे?
हा निघायचं तुम्ही कायला सोडून गेली मग?
ए बाई ऐक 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 बघ, तुला मी शिस्तीत सांगते, तुझं घर नाहीये हे, आता माझं घर आहे. मी त्याची पहिली बायको आहे आणि मी पहिलीच राहणार. शेवटी तुला दुसरी केली होती ना, तर तू दुसरीच राहायची.
मी पण आहे ना मी पण आहे ना सात फेरे घेतलेत, लक्षात ठेव. अशीच नाही आलेली हात धरून.
मग मी ए अरे मग तू सात घेतलेत, मी काय चौदा नाही घेतले, मी पण तेवढेच घेतलेत.
हा मला नाही माहिती म्हणून कायला चव घातली नवऱ्याची.
मग मला
चौदा फेरे घेतले म्हणून चव घातली नवऱ्याची.
अगं मला तर लेकरू बाळ आहे, तू अशीच का गेली होती मग?
एक नाही का सात फेरे आहेत ना लग्न संसार करायचे, सात फेरे उलटे घेतले असतील संसार मोडायचे.
हा आ तू उलटे घेतले म्हणून तू गेली नाही तू निघून.
मी नाही गेले.
मी माझ्या नवऱ्यामुळे गेले होते, कारण की माझा नवरा नाटक करत होता म्हणून मी गेले होते ना.
हॅलो अय बाई ऐक, अय अय ऐकून घे.
हा तुला आता हाणू हाणून काढून घेतली ना बाहेर मग.
तुला काय करायचं? तू आली असेल थोबड काळा करून तू मला सांगती.
हम्म हम्म. ए काय नाही काळा केलं, तू काळा करून आली असशील.
हा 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 मग याचाच फायदा घेतला असा एक लेकरू म्हणून.
मला एक लेकरू आहे पहिल्यापासून, कळलं का? हा काय नाही, काही फायदा नाही उचलला. हे बघ मला हे तुझ्यासारखी तोंड लागायचं नाही.
हा ए जा,
ऐक, ही बॅग उचल आणि बाई तू जा इथून, उठा.
माझ्या बॅगला हात लाव तू जा. मी तर बसलेली, मी मा बघन काय करायचं
हा जा इथून, उठ. ए तुझ्या बापाला आवाज दे बरं, कुठं गेले बाई हे? काय शीन आलाय डोक्याला.
बघत आता.
ए बाई बस कर, तू नको डोक खाऊ इथं, मा सुखी संसारात आग नको लावू, तू निघ इथून, निघ, बस कर बस.
अहो नका भांडू,
कमरातच लाथ झाली ना तुझ्या, नीट राहायचं.
कोणाच्या कोणाच्या तुझ्या कमरात लात घालीन मी, निघ इथून, चल लवकर
अहो नका भांडण करू तुम्ही.
अय फुसके निघीन तुला हाता घालूनच काढीन.
जाऊ दे.
हा
ए हाता घालून तिला काय काढशील तू, हाता घालून आहे?
आली तर मोठी शानी भांडणं सोडायला, नखरे बघायचे.
ए कोणाचे नखरे नको काढू, तुझे नखरे बघ आधी तू, कळलं ना? निघ इथून तू लवकर.
अगो एवढा धक्का बसला म्हणली.
बापाला बोलो बर, कुठे आहेत बाई, काय खरं नाही, काय कधी यायचे.
ए कुठे येते माझ्या नवऱ्याला बोलव जा.
ए मानवरा मानवरा काय करती ग? हा मानवरा
माझा नवरा आहे, माझा अधिकार आहे.
आधी तू गेली ना तेव्हाच तुझं सगळं संपलं.
हा आली होय. हा मग तू पण गेली होती ना, मग तुझं पण सगळं संपलं.
हा आली लगेच थोबाडवर.
हा आली मला सांगायला. बस कर ना आता, ते डोळे खालीवर करायचे बंद कर. ए तू आपली आजीची काठी घेऊन ये, ये अशी उठायची नाही, जा लवकर शोध.
जाऊ दे ना ग आई, आई जाऊ दे ना.
आजीची काठी घेऊन ये, गोंडपाट डोक्यात घाली ना तुला मोरा करीन तुझा.
हा कोण पटका? हा चुरामुरा ना.
हा आली मोठी शानी.
अरे काय नाही चुरामुरा करू शकत तू. निघ इथून, चल निघ इथून लवकर निघ निघ, कळलं ना?
मी नाही निघत, तू फक्त हात तर लावून बघ, तुझ्याकडे बघते. माझा नवरा येऊन ये.
हे रगील बाईला उठवण्यासाठी असतं म्हणून ना तू तशीच रगील झाली आता.
हा अगे म्हशे, हा
उठ चल उठ.
बस करा ग, बस करा ना तुम्ही दोघी.
तेच म्हणलं
अगं तू शांत बस ना, मधी का बोलतीये तू? हा ग बस, बस शांत.
पैसाच्या वर वरडू राहील.
उठ चल, उठ इथून, उठ लवकर.
हात लावून दाखव तुझ्याकडे बघते मग मी.
हात लावून नाही, उठ माझ्या घरून चल.
माझं घर आहे ते तिकडे बघायचं तू.
माझं घर आहे? एवढ्या दिवसापासून कुठे गेलत तुझं घर?
हा अगं तू किती गेली?
हा दुसऱ्या मागा, दुसऱ्या मागा हात, तू दुसऱ्याचा हात धरून पळून गेलती का?
मी आता एक महिना नाही झाला जाऊन. हा तू गेली अगं तू एका वर्षात दहा जणांच्या हात धरले असतील, त्याचं काय?
हा काय नाही धरलं बाई मी, काय नाही धरलं, कळलं का?
हा दिसतंय ते पाहूनच, ते नखरे पाहूनच.
हा आणि तुझे नखरे, हा तुझे नखरे काय?
अगं मी तरी बरी आहे, मी लहान असून नीट राहते, मी चापून चापून.
अ, काय नाही काय नाही काय नाही दिसतंय काय चापून चोपून.
तुझं बघते नखरे. ही पोरगी एक.
ए पोरीला काय दहा वेळेस म्हणू नको, मला म्हणशील मी सगळं सहन करून घेईन, माझ्या पोरीला काही म्हणायचं नाही.
हा तेच म्हणलं, तेच म्हणलं पोरीचे दिसतंय ते आईने काय संस्कार केले.
ए माझ्या संस्कारावर जाऊ नको, तुला मी आता सांगते.
दिसतंय ही पण जाईल असं कोणा धरून.
तुझे असे संस्कार आहेत का? तुझे असे संस्कार आहेत हा?
हा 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 आमचे बघू, आमचे बघू आम्ही काय.
मग बघू, शांत बस, बघू बघू करू नको.
तेच म्हणलं जाईल असं हातातून जाईन कोणाच तरी.
ए जास्त बोलू नको, कळलं ना?
तेच म्हणलं हा तिकडं चालली मोठी शहाणी.
आई जाऊ दे ग, जाऊ दे आई, सोड.
हा अरे बघ ना तिचं तोंड कसं
हा कुठे गेला काय ना
अहो
चालतंय.
हक्क इथे.
तुम्ही पण जरा
हा
आली बोखंडी बसायला.
तोंड सांभाळून बोला ना.
लग्न काय केलं काय माहिती यांनी, पिसाळा कुठं बसला काय माहिती.
हा हा का? तू शांत बस आता, कळलं ना?
तर आता लय वेळ
हा
आई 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 बाजूले, आई
ऐकून घेतलं त्या
ए थांब ग. हा
आई सोड ना, राहू दे ना.
घातला डोक्यात.
हा हं. घाल
हं?
आई आई जाऊ दे ना, आई राहू दे ना.
घाल चल घाल, थांब ग, थांब ना, घाल घाल, चल घाल ना, घालून दाखव, घाल.
डोक्यात बस करीन. हा? तुमच्या डोक्यात घातलं पाहिजे.
हा हा काय नवऱ्याचे घालशील का तू?
हा? हं?
होय?
कधी आली तू?
हा
थोबड काळा केला ना परत तिच्या बरोबर.
अगं पण भांडती का मग तू?
तिला सांगा. हम्म
ही कशाला आणली घरात?
ए!
सांगायला कशाला आणली हिला?
ही काय आणली अवदासा घरात?
असली भवानी कुठे भेटली तुम्हाला ही लग्न करायला?
अगं तुम्ही भांडण नका ना करू.
हा ए अवदासा
ही अवदासा कशाला आणली?
ऐक,
म्हणू नको
हा
अरे तुम्ही ऐका ना बाबा.
मला, कळलं ना?
हो
हा ती कुत्र्याने भोग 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 भुकती
अहो शांत बसा ना.
तू शांत बस आता. हे ते जाऊन दे ना, नको ना बोलू काय तिला आता.
सांगा ना हो पप्पा, बघा ना कशा भांडताय.
मग पळून गेली होती.
तू शांत बस.
मला घरातून बाहेर काढून राहिली नाटकी.
हम्म तुम्ही हिला इथून लवकर हाकलून द्या, मी तुम्हाला आता सांगू राहिले.
मला हे सांगा तुम्ही, मी असताना या सोडून गेलेल्या बायकोला कस काय तुम्ही घरात आणलं ही बाई?
अगं मला सांग आता, तू रागा रागा निघून गेल्या, माझ्या भाकरी पाण्याची काय सोय होईल रे? म्हणून मी याला घेऊन आलोय.
हा मी मेले होते का? आले का मला एकदा तरी घ्यायला तुम्ही?
आता मला वाटलं रागा रागानं गेलीस, तू कशाची येते म्हणून हिच्याकडे गेलो आणायला हिला.
मग तुम्ही मला मारलं, मग काय तुमची इथं काय पूजा करत बसायचं होतं का? जाणारच ना सोडून.
अगं तू त्या कुठाने गेले म्हणून मी तुला न्यायला नाही आलो.
काय कुठं नाही केले तुम्ही? पाहिलं का त्याच्या माग खरं खोटं केलं का? आ केलं का सांगा?
मग आता त्याच्यावर फोन, त्याच्या संग फोनवर बोलत होती, मग मी काय संशय घ्यायचा सांग बरं.
अहो त्याचं पंपाचं काम होतं म्हणून फोन चालू होता. तुम्ही विचारलं का काय झालं काय नाही? डायरेक्ट बायको संशय घेतला, मार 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 मरूच तर मारलं मला तुम्ही.
मग तो सांगायचं ना मला असं असं झालंय म्हणून.
अहो तुम्ही ऐकून घ्यायला तरी तयार होते का? किती मारले मला. हा नीट होता होता माझा महिना गेलाय. हा जागेवर झोपून होते मी. आले का एकदा तरी पाहिला? आणली ही बाई माय बोकंडी बसायला,
ओ तुम्ही तिला समजून सांगा, ती हिला आत्ताच्या आता इथून काढायची तिला, कळलं ना?
तिला काढायची.
हा असेच नखरायची होती म्हणूनच तुला काढली ग.
हा अगं तू अशी तुम्ही भिंगाऱ्या होत्या म्हणून तुम्हाला काढले होते
हा ए गबस,
अरे तुम्ही शांत बसता
तुम्ही.
तिला सांगा ग
का?
हा.
बसायला, कळलं ना?
हा कवाल धरून पोरीला बोलू राहिली, कळलं का? माहिती तुम्हाला?
दिसते ते नखरे.
बघितलं का? हा लाज वाटू दे.
हा सांगते आम्हाला.
हा अगं तू अगर यांची अगर बायको आहे ना तर ही पण तुझी पोरगी झाली आणि स्वतःच्या पोरीला असं म्हणशील
अगं कुत्र्याने काय भुकत का हा हा हा
अरे तुम्ही गप
का?
तू कशी बोलू
बसा.
हा मग पोरीला का म्हणती?
राहिली? चालली मोठी सांगा.
मला सांग ना, मला बोल जे बोलायचंय, पोरीला का बोलती तू?
हिला सांगा समजून. हिला ठेवा नाही तर मला ठेवा.
हा हा काढायला आत्ताच्या आता.
अरे
तू आली कशाला हे सांग आधी इथं.
हा हा चला मी जाते. द्या मला प्रॉपर्टीतला हिस्सा.
अगं बाय बाय बाई, याच्यासाठी आली होय तू प्रॉपर्टी घ्यायला?
हा त्या हिस्सा द्या, जाते निघून. बघा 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 कशी चिचुंद्री बोलू राहिली मध्ये मध्ये.
हा बघितलं का? हा ग बस, तू मध्ये नको बोलू. ए महापोरीला तुला मी लास्ट टाइम सांगते, माझ्या पोरीला तू काय बोलू नको.
हा तेच म्हणलं. बघा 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 गप्पा.
हा बघितलं बघितलं का? हा काय आता काय खाली बघू राहिले?
काय करायचं सांगा, बोला ना आता.
द्या प्रॉपर्टी तिला,
हा कशाला आणली
आता माझ
सगळी प्रॉपर्टी द्या.
बाई तुम्ही? सांगा पटकन मला, ही बाई कशाला आणली?
ए तू प्रॉपर्टी घ्यायला आली ना, द्या हिला प्रॉपर्टी नावावर करून
हा हिला कशाला
अरे
द्यायच्या.
आणली
हा
अरे तुम्ही भांडू नका, असं काहीतरी तोडगा काढू आपण याच्यावर.
प्रॉपर्टी साठी लग्न केलंय हिने, प्रॉपर्टी साठी.
सांगा मला आधी. लगेच लगेच करायचं ते करायचं ते.
हा
वा इकडे काय तिच्याकडे बायको मी आहे का ती आहे?
हा मी कोण आहे मग? मी कोण आहे?
अरे अरे तुम्ही काय बसता का काय?
हा
काय का बसा, काय लागली मग ही बोकंडी बसायला?
अरे डोकं दुखलंय.
आणि तू कशाला आली बोखंडी बसायला मग?
अरे
चालली मोठी शानी.
हा आली वडी.
तुम्ही शांत बसा, काहीतरी आपण याच्यावर तोडगा काढू, पण तुम्ही शांत बसा, भांडू नका तुम्ही.
काय नाही काय नाही.
गबासा गबासा, काय रे काक्या, हे काय लावलंय भांड?
अरे आता तुला काय सांगू बाबा, माझ्या जीवनाची कर्म कहाणी. या दोघी भांडा आता सवती सवती.
अय तू काय बघत ग? हा डोळे वाटरून
हा बघ उज्ज्वला,
ए ए तुझ्या गोट्या तुझ्या डोक्यात घालीन
डोळ्यातले बोबड्या काढले ना, गोट्या घा खेळ ना तिच्या बरोबर का बस.
हे गबासा गबा, उज्ज्वला इकडे
मी.
काय
इकडे, मी तुला समजून सांगतो भाई, हे काय लावलं तू, हे कुठे नाही काय भांडण काय लावलं तुम्ही, एकच आहे हे काय एक वेळा हा असं करायचं नाही भांडणं बिंडणं, तुम्ही एकच आहे तुम्ही, हे असं करायचं नाही.
काय ती बघितलं का कशी बोलू राहिली? काय एक आहे त्या नवऱ्याला काही काम नाही, ती सोडली म्हणून माझ्या संग लग्न केलं, मला दिलं घरी पाठवून, तरी हिला आणली घरात परत बसवायला.
ए तू चल बरं इकडे,
काय म्हणजे मित्र घाबरते होय? म्हणजे मित्र घाबरते?
घाबरायचं. अरे इकडे खाली तू.
काय आहे बोला काय?
अरे ती ऐकन, अरे ती आता इथं आली, ती ती संपत्तीत वाटा मागती, हे तुला पटन का मला सांग?
हा
हा आता यासाठी एक तोडगा आहे, तिला आली तर राहू दे, तुम्ही भांडू नका, ती आपली वेगळी खाईन, तू आपलं वेगळं खाऊ.
मग काय मग काय करायची?
आणि मा प्रश्न आहे ना ते मिठू कसा मिटायचा ते.
काय गरज नाही, मला नाही पाठायचं. तुम्हाला एक सांगा, मला ठेवायची ते एक काम करा, तिला ठेवा, मी जाते माझ्या घरी, मी माझ्या पोरगी सांभाळा, मला काही गरज नाही. मी एक वर्ष काढला ना तुमच्याशिवाय, आता मला काही गरज नाही.
अग अग अगं बाई पाच एकर जमीन आहे, त्याच्यातली अर्धी द्यावं लागन, अडीच एकर.
मी तुम्हाला आता सांगते, मला नाही राहायची त्या भवानीसोबत, मी तुम्हाला आता सांगते, मला नाही जमणार.
अरे पण काहीतरी आता मार्ग काढावा लागेल का नाही मला सांग बरं? हा तू तरी समजून घे, तिनं नाही घेतलं तर मग तुमच्या दोघीच्या मध्ये मा मरण आलंय, तिच्याकडे राहू का तुझ्याकडे राहू का?
काय नाही, मला तुमच्याशी लेणं देणं नाही. माझी पोरगी लग्नाला आली म्हणून मी तुमच्या इथे राहू राहिले.
हे बघा कसं गुलगुलू चाललंय. आता नवरा बघा का चिटकून उभा राहिलाय. फक्त आहे ना तिच्या गळ्यात पडायचं बाकी राहिलाय. हीच लागत होती ते लग्न काय केलं माझ्या बरोबर? तुम्हीच सांगा ते बघा कसं दिसतंय.
मी आहे ना, मी आहे ना.
काय तुम्ही आहे? मला नवरा आहे.
म्हणजे मला अगं मला सांगायचा मुद्दा असा आहे की तुम्हाला दोघांना समजून सांगायला मी आहे.
हा सांगा, पडला तर पडला उजेड त्याच्या डोक्यात.
हे सुरेखा आई अगं आता ती आली ती राहू दे, हा नको वाद घालू आता. तुला माहिती आहे का ती काय साठी आली? ती अर्ध्या प्रॉपर्टीत हिस्सा मागती. अरे इथं तीच भर नाही, त्याच्यात अर्ध दिले आपण करायचं काय? आता आली तर तिला राहू दे.
त्यामुळेच गप बसले मी, कळलं ना तुम्हाला?
हा
त्यामुळेच गप आहे. या पोरीच्या तोंडाकडे बसून गप बसले मी, तुमच्या तोंडाकडे नाही, हे लक्षात ठेवा.
अरे आता आपली पोरगी मोठी झाली, सांज सकाळ तिचं लग्न होईन. तुम्ही जर अशा वाद घातले तर कोण येणार याला सोरीक बघायला, मला सांग बरं. हा त्यासाठी तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघेही गोडीनं राहा. आता माझं मरण येईन हे मान्य आहे मला, पण मी घेईन ऍडजस्ट करून.
तुमचं मरण इथं माझं मरण आहे, कळलं ना?
अगं म्हणजे
माझं आणि या माझ्या पोरीचं, कळलं ना?
अगं म्हणजे तिच्या अगं तिच्याकडे राहू का तो?
तुमचं काही नाहीये. तुमचे हे नखरे ना, हे तुमचे ना, हे तुमचे नखरे आणि तुमच्या जिबीमुळे या सगळ्या गोष्टी झाल्यात, कळलं ना?
अगं आता तिच्याकडे राहू का तुमच्याकडे राहू हा मा मोठा प्रश्न आहे म्हणून म्हणतोय.
हा होय, तुम्हाला तो प्रश्न मोठा आहे.
आता ती आली ना, अगं तसं नाही म्हणायचं बाई मला. तर आता आली ना तर घे ऍडजस्ट करून, तिला राहू दे. ती खोलीत ती राहीन, ह्या खोलीत आपण राहू.
मी फक्त या पोरीमुळे इथं राहू राहिले, मला काही बाकीचं लेणं देणं नाही.
मग मला तेच म्हणायचंय.
मी तुम्हाला आत्ता सांगते, तुम्हाला एक आत्ता सांगून ठेवते, मी मान्य आहे, मला सगळ्या गोष्टी मान्य आहे, पण माझ्या खोलीत त्या जर अवदसाने पाय जर ठेवला, तुम्हाला आत्ता सांग, तुम्ही पण इथंच झोपायचं.
अगं बाई हा
तिकडं जर तुम्ही गेले पलीकडच्या खोलीत, मग मी तुम्ही येईन, मग मी येईन.
अगं बाई तू
जर तुम्हाला हे मान्य आहे तरच मी इथं राहणार, नाही तर मला इथं राहायचीच नाही.
मला सगळं मान्य आहे, तू काहीच काळजी नको करू, तू म्हणशील तसं मी बघतो तिला काय करायचं काय नाही.
चालतंय मग, मला मला काय नाही, चालतंय,
हा आता नका वाद घाल तुम्ही. हा
काय नाही वाद घालीत आता. मला नादी लागली तुम्ही का.
आई तिथंच बसलेली अजून ती. अरे बघ आता अजून तिथेच आहे, तिला ही दोन गोष्टी समजून सांगतो, ऐकन ती माझं.
हम्म, आणि ना दोन हात लांब थांबायचं, कळलं ना? खेटायचं नाही, कळलं ना? निघा.
अरे बरं बाई, तुला काय बाबा या ऐक.
आले का गुलू गुलू करून? काय बोलत होती एवढ्या वेळी ती?
अगे तिला समजून सांगितलंय, मला आली उतराला तर तिला राहू दे.
हा का आली का म्हणजे? हा उपरी काय मी? हा हात धरून आले का तुमचा?
अगं मला तसं नाही म्हणाय.
मला एक सांगा तुम्ही, हा ती गेली तुम्हाला सोडून तेव्हा तुम्ही मला बायको करून आणली, मग तिचा अधिकार कुठपर्यंत होता?
हा
जोपर्यंत ती ह्या घरात पहिली बायको म्हणून होती तेव्हा.
बर
आता अधिकार इथून पुढे फक्त माझा राहणार आहे. ती कस काय आली घरात ह्या?
बरं तू म्हणशील तसं, तुझ्या तू जसं म्हणशील ना मी तसं वागन. तिला सांगितलंय तू आता शांत बस, काही बोलू नको.
मला फक्त
आता मला एक सांग, ही तीच भर आपली प्रॉपर्टी, याच्यातला जर तिला अर्धा हिस्सा द्यावा लागला हा तर आपल्याला काय राहील मला सांग बरं.
हम्म हम्म ती तशी त्याच्यासाठी चालली झापी, मला माहिती ना.
हा मग आता बरं मला एक सांग, हा आपली सांग सकाळ लग्नाला आली, हा एखाद्या मंदिरात जाऊ, एखादं माळ घालू आणि घेऊ तिचं लग्न लावून येडं वाकडं.
हम्म हम्म
हा
नको नको, तो खर्च पण आपल्यालाच करावा लागेल. आणि मी काय म्हणते, तशी पण आपली तर कामावली नाहीये, बरी ती पोरगी, काय लवकर लग्न करायची घाई नाही करायची तिला लग्नाची बिलकुल.
अरे हा बर ठीक आहे, तू म्हण तू म्हणशील तसं.
हा काय म्हणलं नको कोणतरी. हा आली तर काय मग काय रेट अशीच फुकटचे खायला आली का?
अरे पण सगळे काम करते ना. हा हा आणि आपण आपलं मस्तपैकी राजा राणी आणि राहायचं का रे?
मायली केलं झोपवायचं तिकडं. मग ठीक.
हो गुंजाला आम्ही तुला बरोबर होणार नाही, तुला त्यासाठीच होणार होतं.
हा
हा मला मला एक एक टक्का मला माहित होतं.
<laughs> खरंच दिस. वा वा काक्या, लय भारी केलं आम्ही.
हा.